निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार तेवीस चोवीसची घोषणा सोळा मार्चला केली. नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघात तेरा मेला निवडणूक आहे. निवडणूक आयोगाच्या घोषणेनंतर लगेचच आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहिता सूचनांनुसार महापालिकेने राजकीय पक्षांशी संबंधित फ्लेक्स, बॅनर्स आणि झेंडे काढण्यास तसेच राजकीय पक्षांशी संबंधित घोषणा पुसून काढण्यास सुरुवात केली. परंतु या धामधुमीत भगवे झेंडेही काढण्यात आले. यावर विविध हिंदू संघटनांनी आक्षेप घेतले आहेत. भगवा झेंडा हा हिंदू धर्माचे प्रतीक असून कुठल्याही पक्षाची भगवा झेंडा ही ओळख नाही, तर ती हिंदू धर्माची ओळख आहे. त्यामुळे आचारसंहितेचे उल्लंघन होत नाही. त्यामुळे भगवे झेंडे आचारसंहितेच्या नावाखाली काढण्यात येऊ नयेत, नाहीतर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. पाहूया संदर्भातील अधिक माहिती.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि आपण आजपर्यंत बघतो भगवा झेंडा हा कोणता पक्षाचा नाही, तर हा पालिकेने त्यांची मुजोरी चालवली. ठिकठिकाणचे भगवे झेंडे काढायला लावले त्यांनी. आत्ता सध्या नेपचे नाक्यावरचा काढला, नीलक्रांती चौकातला काढला, आत्ता सायवडीत गेले. म्हणजे आयुक्त जसं म्हणून आपण तसं वागायचं असं चाललेलं आहे सध्याला. कारण आपण लोकांच्या घरावर पण भगवे झेंडे, मग हे घरावरचे पण भगवे झेंडे काढायला लावणार आहेत का आम्हाला? आता शिवजयंतीला आम्ही परत भगवे झेंडे लावणार आहेत, ते पण काढायला लावणार आहेत का हे? आता नाही, फक्त वातावरण दूषित करण्याचं काम हे आयुक्त करते स्वतः. आणि जर हे थांबलं नाही तर आम्ही पालिकेत जाऊन आंदोलन करू, आयुक्तांच्या ऑफिसमध्ये जाऊन आंदोलन करू.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.